रावेर तालुक्यातील रमजीपूर येथे वीज चोरी विरुद्ध राज्य विद्युत वितरण कंपनीच्या वतीने धडक मोहीम राबवण्यात आली होती. दिनांक पंचवीस मे दोन हजार तेवीस रोजी दुपारी सव्वा तीन ते सायंकाळी साडेचार दरम्यान राबवण्यात आलेल्या या मोहिमेत तीन जण त्यांना वीज चोरी करताना आढळून आले होते. या तिघांना त्यांनी दंडाची नोटीस बजावली, मात्र तिघांनी दंड भरला नाही म्हणून yawal police ठाण्यात दिनांक तेवीस जुलै मंगळवार रोजी सकाळी नऊ वाजून चौतीस मिनिटाला तीन जणांविरुद्ध वीज चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रावेर तालुक्यात रसलपूर हे गाव आहे. रसलपूर येथील राज्य विद्युत वितरण कक्षाच्या अंतर्गत येणाऱ्या रमजीपूर येथे सहाय्यक अभियंता मोहम्मद अवैस मोहम्मद इनूस सह पथकाने वीज चोरीविरुद्ध धडक मोहीम राबवली होती. दिनांक पंचवीस मे दोन हजार तेवीस रोजी राबवलेल्या या धडक मोहिमेत दिलीप रघुनाथ पाटील, विजय श्रीधर महाजन, अंबादास रामदास महाजन हे तीन जण त्यांना वीज चोरी करताना आढळले. या तिघ जणांनी बारा महिन्यात एक हजार सहाशे आठ युनिट वीज चोरी केल्याचे निदर्शनास आले, तेव्हा त्यांना सव्वीस हजार सहाशे नव्याण्णव रुपयाचा दंड ठोठावून नोटीस बजावण्यात आली. मात्र या तिघांनी वेळेत दंड भरला नाही. दंड भरला नाही म्हणून yawal police ठाण्यात मोहम्मद अवैश यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तीन जणांविरुद्ध वीज चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपासासाठी हा गुन्हा रावेर police ठाण्याकडे वर्ग करण्यात आला आहे.